असणार आहे.
पण आता गाडी ज्या पद्धतीने पूर्णपणे पाण्याने वेढली गेली आहे, काय वाटतंय की किती मोठं नुकसान होईल आता?
गाडीचं तर नुकसान तर होणारच आहे. आता नगरपालिकेवाल्यांनी जर क्रेनची व्यवस्था केली तर तेवढं सहकार्य त्यांचं लाभलं तर चांगलंच होईल. नाशिकच्या नग नगरपालिकेने तेवढं सहकार्य करावं आम्हाला.
नाव काय आपलं?
प्रसाद वाडेकर.
हे आहे प्रसाद वाडेकर आहेत. या- जी कार खरं तर या ठिकाणी पुराच्या पाण्यात अडकलेली आहे त्यांचीच ती कार आहे. सिन्नरचे सराफा व्यावसायिक आहेत आणि इथे काही कामासाठी आले होते. अ, काही वेळासाठी गा गाडी पार्क केली त्यावेळेस इथे पाणी नव्हतं, मात्र ज्यावेळेस ते परत आले त्यावेळेस गाडी पुराच्या पूर्णपणे अ, पाण्यामध्ये अडकलेली होती. आता खरं तर हतबल आहेत ते, कारण गाडी पाण्याचा वेग इतका प्रचंड आहे, त्यामुळे गाडी पुराच्या पाण्यातून बाहेर काढली जाऊ शकत नाही. त्यामुळे महापालिकेने काहीतरी मदत करावी, क्रेनच्या मदतीने आपली गाडी बाहेर काढावी अशा पद्धतीची मागणी त्यांच्याकडून केली जाते. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam T V, Nashik.
तर आपण बघतोय की यावेळेस जे गाडी मालक आहेत ते इथं आलेले आहेत आणि नगरपालिकेनं गाडी बाहेर काढण्यासाठी माझे प्रयत्न करावेत अशी विनंती ते सध्या करतायत.